जेवायला नंतर आहे.
आधी बोला बोलीचा कार्यक्रम करा, मग खायचं बघू.
हा.
बोला बोली अशी असते.
हा, तुम्ही बोलून तर घ्या.
अरे आता नवीन थळीचे येत, थोडं बोलावं लागत.
हा, तुमचे विचार जुळले तर मग पुढचं बोलायला ना.
हा हा, उठा आणि जा मुली संग दोन शब्द बोला.
तू जा थोडं, तू बोल आधी मग मी
बोलू का?
हा.
सगळं सोपं आहे ना, तू बोल.
दादा, बोलू का मुली सगळं दोन शब्द?
हा हा, बोला.
हा, बोल ना. आणि तिकडे न्या त्यांना पलीकडं.
हा.
ताई सोबत मग.
पाहुणं, जरा दोघ जण गप्पा मारा पलीकडे जाऊन, म्हणजे एकमेकाचे विचार कळतात.
हा
बर बर, चालतंय.
हा.
हा, आता आली प्रथाच तशी.
हा, प्रथाचे.
अवघड झालं.
जाऊ का बोलायला?
हा, जाय जाय.
हा, जा जा जा.
काय बोलाय माणसांना तू बोलून.
चल.
हा पाहुणं, ती प्रॉपर्टी आमची आहे, ही आहे तुमची प्रॉपर्टी होणारी.
हा, काय आलं? ती तुमची प्रॉपर्टी ही आहे का आपली?
हा हा,
हा.
एवढी भारी, मी तर इकडे मोकार पळत आहे.
अरे तुला डोकं पाहिजे, काहीतरी अक्कल पाहिजे. मुलगी कोणती आहे, काय कोणती आहे?
काय खरंय?
मला नाही समजलं, मला
डायरेक्ट आमच्या प्रॉपर्टी अटॅक.
चुकलं मला.
आमच्या दाजीनी इकडे.